Bigg Boss मराठीच्या घरामध्ये निक्की वर्सेस घरातील बाकीचे सदस्य अशी वादावादी उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नुकताच एक प्रोमो प्रदर्शित झाला आहे, ज्यामध्ये निक्की घरातील सर्व सदस्यांशी भांडताना दिसत आहे. तसेच ती कुठलीही ड्युटी करणार नाही असं म्हटल्यामुळे तिच्यामध्ये आणि घरातल्यांमध्ये वाद झाले आहेत. तर काय आहे नेमकं या वादाचं सविस्तर कारण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये निक्की आणि वर्षाताई यांचं संभाषण दाखवलं आहे, ज्यामध्ये निक्की वर्षाताईंना असं म्हणते की मी कुठलीही ड्युटी करणार नाही. तेव्हा वर्षाताई तिला असं म्हणतात की तू तुझी मनमानी इथे करू शकत नाही. त्यानंतर निक्की डिरेक्टली झोपून जाते आणि घरामध्ये कोंबड्याचा आवाज यायला चालू होतो. तेव्हा घरातील इतर सर्व सदस्य गार्डन एरियामध्ये बसलेले असतात आणि अभिजित उठून तिच्याकडे येतो आणि म्हणतो की निक्की, हे असं झोपून काही होणार नाहीये. तेव्हा ती असं म्हणते, 10 वेळा कुकडुकू वाजू दे, मग तू माझ्याशी बोलायला ये. म्हणजेच अभिजित आधी तिची समजूत काढायला न आल्यामुळे निक्की त्याला टोमणा मारते. त्यानंतरही बराच वेळ निक्की घरामध्ये पडून राहते. तेव्हा आर्या असं म्हणते की ही उठली नाही तर मी हिच्यावरती थंड पाणी टाकणार. तेव्हा निक्की ते ऐकून असं म्हणते की तू माझ्याकडे पाणी टाकायला आलीस ना, आई शपथ, मग बघच तू. अशा शब्दात निक्की आर्याला धमकी देते. तर मित्रांनो, या सगळ्या वादावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? तसेच निक्की वर्सेस घरातले सर्व सदस्य या वादामध्ये तुम्ही कोणाच्या बाजूने आहात हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.